नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक दुःखद बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. पत्नीला आणण्यासाठी वैजापूर येथे जात असलेल्या पैठणी कारागिराचा अपघात होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. अधिक माहिती अशी की विजय नामदेव सोनवणे वय एकवीस हे आपल्या पत्नीला आणण्यासाठी वैजापूर येथे मोटरसायकलवरून जात असताना गवंडगाव शिवारात एका ट्रकनं धडक दिल्यानं त्यात विजयचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान विजयचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आला असून या अपघाताची नोंद येवला तालुका पोलिसात करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.